नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्वात मोठी बातमी आहे, राज्याचे सर्वसमावेशक ज्येष्ठ नागरिक धोरणाच्या अंमलबजावणीस अखेरी मंजुरी देण्यात आलेली आहे. GR देखील कालच्या घडीला म्हणजे दिनांक 15/12/2025 रोजी प्रकाशित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्याचे सर्वसमावेशक ज्येष्ठ नागरिक धोरणाच्या अंमलबजावणीस कशा पद्धतीने मंजुरी मिळालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोठी बातमी, राज्याचे सर्वसमावेशक ज्येष्ठ नागरिक धोरणाच्या अंमलबजावणीस अखेर मंजुरी, GR दिनांक 15/12/2025. बघा, Implementation of the state's comprehensive senior citizen policies finally approved. आपल्या महाराष्ट्र राज्याचे सर्वसमावेशक ज्येष्ठ नागरिक धोरण 2013 अंमलबजावणी करण्याबाबत गृहनिर्माण विभागामार्फत दिनांक 15/12/2025 रोजी मंजुरी देण्यात आली आहे. पहिलं आहे, यानुसार नमूद करण्यात आले आहे की नागरिकांना वृद्धापकाळामध्ये निवारा मिळण्याची हमी देण्यात आली असून हा त्याचा मूलभूत अधिकार काढून घेता येणार नाही. दुसरा आहे, वृद्ध नागरिकांच्या इमारत झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्रैमासिक बैठका घेऊन काळजी घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तिसरा आहे, वृद्ध रहिवाशांच्या इमारतीच्या पुनर्विकास संदर्भात तक्रारी दूर करण्याकरिता झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण स्तरावर कार्यकारी अभियंता या दर्जाच्या अधिकाऱ्यास तक्रार निवारण अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात यावे असे देखील नमूद करण्यात आले आहे. चौथा आहे, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने पुनर्विकास प्रकल्प राबविताना ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टिकोनातून आवश्यक त्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत प्राधान्याने विचार करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. पाचवा आहे, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या सर्व निवासी, वाणिज्य व इतर संकुलनामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी सोयी सुविधांची तरतूद करण्याकरिता मार्गदर्शक तत्त्वे आखून देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. बघा, तुमच्या समोर GR आहे, पाहू शकता. राज्याचे सर्वसमावेशक ज्येष्ठ नागरिक धोरण 2013 अंमलबजावणी करण्याबाबत महाराष्ट्र शासन गृहनिर्माण विभाग, दिनांक आहे 15 डिसेंबर 2025. बघा, शासन परिपत्रक काय सांगतोय. भारताच्या संविधानातील राज्य धोरणांची निर्देशक तत्वावरील अनुच्छेद 39 क व 41 मध्ये ज्येष्ठ नागरिक सुस्थितीत असावा अशी तरतूद आहे.
ज्येष्ठ नागरिकांचे समाजातील स्थान विचारात घेता त्यांना वृद्धापकाळ चांगल्या तऱ्हेने घालवता यावा, समाजामध्ये त्यांचे जीवन सुसव्य व्हावे, शारीरिक मानसिक आरोग्य सुस्थितीत राहावे, वृद्धापकाळामध्ये त्यांच्या आर्थिक क्षमता, कामाचा हक्क आणि शिक्षणाचा हक्क आणि सार्वजनिक मदत मिळवण्यासाठी राज्य शासनाने दिनांक 14/6/2004 रोजी राज्याचे ज्येष्ठ नागरिक धोरण 2004 भाग 1 जाहीर केले आहे. त्यानंतर राज्याचे माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या वाचा क्रमांक 1 येथील आदेशानुसार ज्येष्ठ नागरिकांचे समाजातील स्थान विचारात घेता त्यांना वृद्धापकाळ चांगल्या तऱ्हेने घालवता यावा या दृष्टीने राज्यातील गृहनिर्माण पुनर्विकास प्रकल्पास विलंब होऊन ज्येष्ठ नागरिकांना त्रास होता कामा नये यासाठी ज्येष्ठ नागरिकांना निवाऱ्याच्या दृष्टीने या धोरणाची निर्मिती करण्यात यावी असे आदेशित केले आहे. तसेच वाचा क्रमांक 2 येथील आदेशानुसार अप्पर मुख्य सचिव गृहनिर्माण विभाग यांनी महाराष्ट्र राज्यातील सक्षम प्राधिकरणांना दिनांक 4/3/2024च्या शासन निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी करण्यासाठी आवश्यक त्या सूचना द्याव्यात. तसेच पुनर्विकास प्रकल्प पूर्ण होण्यास विलंब झाल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांकडून प्राप्त होणाऱ्या तक्रारींच्या निवारणासाठी विशेष कक्ष स्थापन करावा असे आदेशित केले आहे. त्यानुसार गृहनिर्माण विभागाच्या अधीनस्थ असलेल्या झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरणाने राज्य शासनाच्या सर्वसमावेशक ज्येष्ठ नागरिकांच्या धोरणाची अंमलबजावणी करण्याबाबत पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. पहिला आहे, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 226 नुसार ज्येष्ठ नागरिकांना वृद्धापकाळात निवारा मिळण्याबाबत हमी दिली असून त्याचे मूलभूत अधिकार काढून घेतले जाऊ शकत नाही. त्यामुळे त्यांच्या अधिकारांचे संरक्षण करण्याच्या दृष्टीने योग्य ती कार्यवाही करावी. दुसरं आहे, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने पुनर्विकासाचे प्रकल्प विहित कालावधीतच पूर्ण करण्याबाबत योग्य ती दक्षता घ्यावी, जेणेकरून ज्येष्ठ नागरिक घरापासून वंचित राहणार नाही. बघा, तिसरं आहे, ज्येष्ठ नागरिकांसंदर्भातील या प्रकल्पावर नियमित नियंत्रण ठेवण्याकरिता झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण स्तरावर संबंधित उपमुख्य अभियंता, कार्यकारी अभियंता तसेच संबंधित प्रकल्पाचे विकासक आणि संबंधित प्रकल्पातील ज्येष्ठ नागरिकांचे 2 प्रतिनिधी अशी प्रकल्प अंमलबजावणी व नियंत्रण समिती स्थापन करावी. तसेच या समितीचे बैठक दर महिन्याच्या पहिल्या मंगळवारी घ्यावी. या समितीच्या बैठकीचे इतिवृत्त मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यास नियमित सादर करण्यात यावे. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने वृद्ध नागरिकांच्या इमारतीचा पुनर्विकासासंदर्भात समितीची त्रैमासिक बैठक घ्यावी.
विकासक प्रकल्पाच्या अंमलबजावणीत अथवा गुणवत्तेत कसूर करत असल्याचे निदर्शनास आल्यास झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने संबंधित विकासकास प्रति महिना एक याप्रमाणे 3 कारणे दाखवा नोटिसा द्याव्यात व तदनंतरही विकासकाने प्रकल्प अंमलबजावणीत सुधारणा न केल्यास अंमलबजावणी समिती अथवा संबंधित इमारतीतील बहुसंख्य वृद्ध रहिवाशांनी लेखी विनंती केल्यास महाराष्ट्र झोपडपट्टी अधिनियम 1971 मधील प्रचलित व तरतुदीनुसार विकास कामाची नियुक्ती रद्द करण्याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी आणि झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण यांनी या ठिकाणी उचित निर्णय घ्यावा. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी मोठी बातमी आहे, राज्याचे सर्वसमावेशक ज्येष्ठ नागरिक धोरणाच्या या अंमलबजावणीस अखेर मंजुरी मिळालेला आहे. दिनांक 15/12/2025 हा GR काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.